नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 35 क्विंटल, किमान दर 7700 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7850 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 15 क्विंटल, किमान दर 4600 रुपये, कमाल दर 5570 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 300 क्विंटल, किमान दर 5300 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5450 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवक आली 18 क्विंटल, किमान दर 5650 रुपये, कमाल दर 5740 रुपये, सर्वसाधारण दर 5695 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग आवक आली 15 क्विंटल, किमान दर 5650 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5700.